मित्रांनो, या ठिकाणी आम्ही कृष्णाला लघवी करायची होती, तर कृष्णा आला इथं लघवी कराय, तर इथं त्याला साप दिसला, साप. तर त्याने मला लांबनं बोलवून म्हणलं, पप्पा इथं काहीतरी दिसतंय सापासारखं. आणि साप हा दगडावरती ओळखू पण येईना मित्रांनो. हे बघा, आता काल पण साप दिसला आपल्याला आणि आज पण साप दिसला. आणि काल जसा साप दिसला होता तसलाच साप आहे गड्या, ह्या बघा. तसलाच साप आहे सेम. आम्हाला काल पण साप होता एवढा दिसला होता, एवढा एक एक ईदभर पण साप नव्हता.
एकदम बारीक.
कालचा एक व्हिडिओ बघितला का आमचा, एक ते साप दिसलेला एवढी एवढसा.
डोंगराने असं साप असते, साप
हा, साप.
साप आहे.
अहो याला केस आहेत या सापाला. केस आहेत सापाला. केस आहेत सापाला. मेले का काय? हा? येतंय का? कोण काढते? जिबळ्या काढते. अहो ह्याच्या निमच पिलू आम्हाला त्या इथं दिसलं होतं काल आम्ही देवाला गेलतो तिकडे त्या बेंडोबा देवाला. कृष्णाला
डोंगराने पिल्ले असते ते.
हा. हा. काय? कृष्णाला दिसला म्हणा.
एवढंच पिल्ल्यावर पाणी सुद्धा मागू देणार नाही.
अहो ती मला तर वाटतंय पाय हे बोनस आहे, बोनस. आज कर बोनस. हा बघा ना त्याच्या, अहो केस आहे त्याला, केस. बघा केस आहे त्याला. हा ती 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 तसं करून बसले ना येस आकार, ती पुढे अटॅक करण्यासाठी बसले.
अटॅक करा घ्या. जाऊ जाऊ, चल चल मोकळी करू द्या.
ए, चला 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 चला, डावतोय का थोडं?
काय का चला.
चला.
बिचाऱ्याला चार.
4 दिवस त्याचे आई बाप आल्यावर. ए पोरांना सगळे पुढे चला.
असं करते संध्याकाळचं.
हा ए चला आता लयच अंधार झालाय गड्या.
हात बघून चला.
माझी तर गाडी दिसेना, तुमची तर चमकते.
अंधार.